नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9:15 वाजलेत. न्याहारी वगैरे झाले आणि आता घराकडे चाललो आहे. घराकडे श्यामदादा ऑलरेडी आला असेल, कारण तो 8:30 वाजता येतो 8च्या गाडीने. तर घराकडे जाता जाता हे काय घेतलं माहिती आहे का, संगमेश्वरवरून आणलं आहे. ह्याच्यामध्ये दोडकी आहे आणि कारलं आहे आणि टोमॅटो आहे. तर हे आपल्याला लावायचं आहे घराजवळ. आणि इकडे आई आहे, आईच्या हातात चहा आणि त्या बाजूला ते फुलाचं झाड आहे, केळशीमधून आणलं आहे खास, तर ते पण लावायचं आहे. ऊन पडलं काय गावामध्ये, एवढी लावणी बाकी आहे आणि ऊन पडलं.
रोजच्याच असतो.
रोजचं हे 4-5 दिवस असंच आहे.
हा, हा तरनुलाचं नक्की आलंय ना, तसंच नसच.
हां होय काय?
सकाळचं एक सरकाट येतं तर पण आज नकावडं आलं.
हो, थोडासाच पडला असा मगाशी. घराकडे ही झाडं लावू आणि दादाला पण जरा भेटू, आज काय करतायत बघूया. मला वाटतं टोचे मारून झालेत तळे, प्लास्टर घेतायत करायला की काय माहिती आज.
तसंच.
नाही, अजून तरी ओके आहे, अजून ते गुलगुलीत नाही झालं एवढं.
ते रोज लोटलं होतं का?
झाडलं होतंच काय? हां तरीच, नाहीतर
तर लोटलं होतं पाऊस आला तेव्हा.
आहे ना. दादा
हां, आला तुम्ही?
होय, काल रात्री आलो.
कधी आला? रात्री? हां,
होय, झाडं आणली संगमेश्वरनं काल.
काय आणलं?
ते हे आहेत कारली आहेत, दोडकी आणि टोमॅटो आणला म्हटलं.
टोमॅटो.
आणि ही आहेत फुलाची झाडं. तर ॲक्च्युली कांदे आहेत, ते कांदे वाढतात आणि वरती मस्त ना फुलं येतात ब्ल्यू कलरची. तर ती केळशीतून आणलेली आहेत. तर ती पण सध्या कुठेतरी बाहेर लावून ठेवू, म्हणजे पुढच्या वर्षीला हळूहळू कलेक्शन ॲड करायला लागेल, कारण घराजवळ आहेत ना आमच्या, म्हणजे फुलझाडं वगैरे भरपूर असतात, ते आता सगळे गायब झालेत. चहा प्यायला या. आज काय प्लास्टर चालू करतात वाटतं, कुठलं करतात काय माहिती. हीच पडवी घेत आहे प्लास्टरला वरचं. अच्छा, रोहना खाल्लीत की नाही? हां, रोहना आणले की नाही?
हां, रोहन त्याशी भेटली होती मला थोडी.
होय ना, तिथंच असतात त्या टर्निंगला, तुमच्या टर्निंगला त्या खालच्या बाजूसच असतात त्या.
हां हां, खाली ना तिकडं तिकडे.
शॉर्टकट वाट होती बघा जुनी, तिथं असतात.
हां हां हां, हां, मला तिकडे खाली जरा भेटू थोडी होती 10-15 झाली म्हणजे
होय ना, बस एक
एक दिवस खाणार.
<laughs> झाली एका टायमात झाली.
टायमाला झाली.
होय, किती पिझ्झा.
हा घराच्या पाठचा परिसर. इकडची लावणी झाले, खालच्या पट्ट्याची बाकी राहिले. ते झाडं लावले, ताई पाऊस येणार आहे वाटतं, तो तिकडं सुटला आहे.
नाही सुटला ये.
चल पटापट लावून घेऊया. कुठं लावतेस?
तिला फुल आलं.
फुल आलं काय? चिबूड आहे ना?
होय.
एवढं लवकर चिबुडाला फुल आलंय.
ही झाडांची फुलं आहेत.
एक शिरं लावायला गेला आहे, त्या हिशोबाने लावे होय ना, दोडक्याला शिरं लागेल.
आता जाईल ना म्हणतोस काजूवर.
काजूवर उडवायचं आहे, चल मग तिकडे लाव. तेरं आपोआप आलं नाही.
ते काय मरणार आहे काय रे?
<laughs> तेरं हे खायचं तेरं हां, बाय the way.
नाही का आमच्यात ओके हा, आमच्यातले आणून टेकले त्यांना पुरण नाही ना काय नाही.
हां हे वय होतील त्याच चांगल्या होतील.
त्याला काय पुरण घातलं तर ना होतील.
लावणीसाठी पाऊस येतोय तिकडे ना, दिसतोय डोंगरामध्ये पाऊस येतोय. मी आलोय पाऊस घेऊन, मुंबईचा पाऊस.
डावलाय मोरं त्या शितडे येतील बाबा आणि मागं निपूस.
होय का? इकडे ऊन आहे तसं. ठीक आहे, खाली जाऊ दे हां ते ते हां तेवढं खाली जाऊ दे. हां असं बस. हे पण देऊ. हे इकडे कारली लाव दोन. टोमॅटो तिकडे घराजवळ लावूया आहे हे तिथं.
कुठल्या कुठं ते अडचणीत तिथं नाही व्हायचा. एक लावलाय का नाही.
झाडं लावता लावता मोठा पाऊस आला आहे, पळायला लागणार आहे. आहे चल नंतर लावू बाकीची. कसला आवाज येतोय माहिती आहे का? तर आपण झाडं लावायची सोडलेत, म्हणजे लावले काकडी आणि दोडकी लावलेत, टोमॅटो आणि ती फुल झाडं आहेत ती लावायची राहिली. आली का? चल, आवाज एवढा येतोय तर मोठाच येणार. चला गावी आलो आहे तर पाऊस तर आला आहे, लावण्या होतील, बऱ्याचशा लावण्या बाकी आहेत. असा सरीवरचा पाऊस हवा, असा एकाच तास तरी पडायला हवा आहे ना. एक तास पडला तर कामाचं आहे, 5-10 मिनिटात काय होणार नाही. पाणी वाहून तर गेलं पाहिजे. पावसाचा एवढा काही जोर वाटत नाही आहे, पण आलाय आलाय ते महत्त्वाचं. मेन कसं आहे, आता कामं करतो ना आपण तेव्हा पाण्याची काही कमी नाही बघा, पाणी भरत राहतं, जसा पाऊस पडतो तसं पाणी भरत राहतं. त्या मानाने बऱ्यापैकी चांगला पाऊस आला आहे. असा अर्धा पाऊण तास तरी पडू दे, नाही जरा इकडच्या लावणीला सुरुवात होईल. बरीचशी लावणी गावाकडची राहिलेली आहे. आता पाऊस पडायला लागला लगेच लावण्यास सुरुवात पण केली नसेल चिखली करायला, कारण हे जे वाहून जातं गलीचं पाणी, रस्त्यावरचं पाणी, हे सगळं मग शेतीमध्ये घेतलं जातं आणि लावणी केली जाते. घराकडे काम चालू आहे आणि जरासं ऑफिसच्या कामासाठी दुकानाकडे आलो आहे. इकडे कसं नेटवर्क चांगलं आहे, तर थोडं ऑफिसची कामं करूया अर्धा पाऊण तास आणि त्याच्यानंतर मग निघूया. आज पावसाचा जोर आहे बऱ्यापैकी, येऊन जाऊन येऊन जाऊन आहे, तर ते एक चांगलं आहे, नाहीतर मग लावणीची पूर्ण वाट लागेल. आता पुढील 5-6 दिवसात लावणी होईल असंच पाऊस राहिला तर.
एक काम आवरूया आणि मग निघूया. पाऊस नाही ना. चला मंडळी, ऑफिसची कामं थोडी आवरलेत, आता जरा घराकडे परत जाऊया. काम बऱ्यापैकी चालू आहे, आता प्लास्टरचं काम चालू झालं आहे. आणि सकाळी हे पण ठेवलेलं आपण, झाडं लावायची ती पण बाकी राहिलेत. म्हणजे कारले आणि दोडकी लावलेत, टोमॅटो आणि जे फुलझाडं आणलेले कांदे आहेत ते लावायचे बाकी राहिलेत. पाऊस आलेला, त्याच्यानंतर घराकडे गेलो, त्याच्यानंतर मग काय लावलीच नाही. तर आता ऑफिसचे कामं आवरलेत, आता घराकडे जाऊया. दिवस तिकडे केळशीला होतो. मोबाईल आपला आता काम करतो आहे, व्हिडिओ ठेवले अपलोडला, तर ती होईल बऱ्यापैकी, दिवस जाईलच, कारण दिवसाचं एवढं नेटवर्क चांगलं येत नाही, रात्रीचं चांगलं येतं. आणि काम करताना <laughs> इकडे सोबतीला आला आहे आपला टायगर. काय टायगर? हां काय, चला जाऊया घरी, लॅपटॉप ठेवूया आणि मग घराकडे जाऊया. चल चल निघूया. चला इकडे इकडे घरी जायचं आहे. कुठं नेत आहे गाडी? कुठं नेत आहे म्हटलं? नेत आहे कुठं?
आता खाली वा, इथं पाणीच नाही, संपलं.
संपलं पाणी. पाऊस एक सरीवर आला असता मग.
त्याला ऐकायला येत नाही बुवा.
नाही येत काय? पाऊस आला होता मगाशी, मला वाटलं राहिला दिवसभर जरा. होय राहिला नाही. ते पाईपवाले काय? <laughs> काल रात्री आलो.
तू आलास कधी? होय काय, आईच कालच आली होती तिकडे, ती म्हणाली ये बाळा 2 दिवसात.
होय होय, काय हे नाही ते काकड्या?
होय तुळशीच.
हां हां, लावा भरपूर. यावेळेस वाटतं गणपतीत काकड्या भेटायच्या नाही.
अरे कशाला जाऊ पावसाचं काय
होय, जरा काम होतं ते केलं, आपलं जातो आता. इथे येतं नेटवर्क. होय, पावसाने सगळी वाट लावली. पाणी कुठून कुठून आणायला लागतं, ते आणायचं म्हणजे ते पण पावसाचं पाणी असतं. सर आली की एखाद्या रस्त्याचं किंवा गलीचं पाणी नेता येतं, नाहीतर काय नाही. चला घरी जाऊया, लॅपटॉप वगैरे ठेवूया आणि मग निघूया. टायगरने भाकरी खाल्ले मस्त, तर निघूया घराकडे. आई नंतर येशील ना तू? तू नंतर येशील ना? हां चालेल. हां ओके, चल ये. ए टायगर. चला म्हणजे निघूया घराकडे जाऊया. काम बघूया कुठपर्यंत आलंय. मगाशी आलो एकाच दीड तास झालाय. तर पाठच्या पडवीचं प्लास्टर करायला घेतलेलं, पाठून पुढे येत आहेत. टायगर होता घराकडे, मला वाटतं थांबतोय आईसोबत, आला धावत धावत. <laughs> प्राणी असे आहेत ना, त्यांना जरा काही खायला वगैरे दिलं तरी ते माया लावतात. त्यांना माहिती आहे कोणतरी हा आपला माणूस आहे. स्लॅबचा जो वरचा प्लास्टर असतं ना त्याला बराचसा वेळ जातो. तर पडवीचं काम सुरू आहे, अर्धी पडवी झाले, बाकीचं आता काम सुरू आहे. तर मगाशी आपण गेलेलो अर्धच लावून. या बाजूला इथं दोडकी आणि कारली हे लावलेत मगाशी. तर आता राहिलं आहे काय माहिती आहे का, टोमॅटो आणि हे फुलझाड. तर फुलझाडाचं आहे काय आहे की फक्त कांदे आहेत, ते लावून टाकूया इथे. हे झालं कसं ते आता फक्त आपण टेम्पररीच लावतोय, त्याला पुढच्या वर्षी कुठेतरी चांगल्या ठिकाणी लावावं लागेल. त्याला फुलं मस्त येतात, ही जे आहेत ना, हे बघा, ह्याला फुलं मस्त येतात. ते कांदे आहेत, ते कांदे काय जगले की मग होईल, जास्तच खाली जात आहेत. हां, पुढच्या वर्षी जरा कशी आपल्याला फुलबाग करायची आहे ना प्रॉपर, तेव्हा हे कांदे कामाला येतील, ते कुठंतरी आपण प्रॉपर ठेवूया. आता राहिलं टोमॅटो. टोमॅटो कुठं लावायचे, काय झालं घराजवळ सगळी जागा झाली पॅक पॅक. टोमॅटो जरा मोकळ्याच लावूया. मोकळं कुठं आहे हे सगळं आता मोकळं दिसतंय ना, एकाच महिन्यात म्हणजे गणपतीच्या अगोदर सगळं पॅक होणार आहे. कारण इकडे आहे चिबूड, या काकड्या, चिबूड, काकड्या, इथं काकड्या, हे रताळ्याची वेल पण वाढत जातील, त्यामुळे इथे जागा काय राहणार नाही. मोकळी जागा म्हटलं तर तसं तिकडेच दिसते, तिकडे लावूया. इथे वाटते जरासं ओके ओके, तर जरा लावून टाकूया, काय लागतील ते लागतील. टोमॅटो ॲक्च्युली पावसाळ्यातून शक्यतो कसं आहे, थेंबडे भरपूर असतात, जगत नाही चांगले, होत पण नाहीत, उन्हाळ्यातून चांगले लागतात. पण मग दोन रोपं आणलेत, हे दोन रोपं लावून टाकूया, आणलेत तर लावून टाकूया. 5 रुपयाला एक. ह्या चिबूडला फूल आलं आहे, सकाळी बघितलं कुठंतरी, हे बघा फूल आलं आहे. काय माहिती एवढं लवकर लागतोय चिबूड. त्याला एक सळी वगैरे लावून आहे ना थोडंसं मला वाटतं बांधावं लागेल, नाही तर ते पडतात टोमॅटो एक लेवलनंतर. चालेल, त्यानंतर माती वगैरे जरा खालून नंतर पुरण आईला भरायला सांगेन, नाही तर मग मी भरेन. सध्या जरा ह्या पावसात जगू देत त्यांना निवांत. रिमझिम रिमझिम तरी पाऊस आला ना जरा तर होऊन जाईल काम आपलं. झाडं लावायला वगैरे गावाला अशी बरी वाटतात जरा. आणि हे टोमॅटो वगैरे कसे थोडे धरले तरी पण आपलं काम, घरातलं काम होऊन जातं. चला टोमॅटो झालेत, सगळं लावून झालं आहे.
ते चिबूड, हा चिबुडाचा वेल आहे ना चांगला पसरला आहे. इकडे जरा थोडीशी आपली भाजीपाला वगैरे या पट्ट्याला आहे. ही मळी यावर्षी मातीमुळं ठेवलेली आहे, केलेली नाही. ते थोडेसे भाजी वगैरे लावले आपण. तर याला दोन तास गेले ना?
मग दोन तास झाली, एक महिना गेला नाही आपल्या एवढ्याला. सिमेंट लावलं आमची दोन दिवाला हे पूर्ण झालं असतं.
हां अच्छा, ते ओलं आहे म्हणून वेळ गेला.
हे दिवाला असतं तर. हां, ओलं हवा ना मला पाऊस पडला ना.
हां, सुकत नाही पटापट.
आणि कसं रंग मोडा गेलास ना, नशीब माझे खाली पडलं नाही ते, नाही तर सोडलं नसतं पुरं हे.
हां अच्छा,
त्याला मी पहिला सिमेंटचा होल मारला ना म्हणून त्यानं पकडून धरलं.
हां हां हां. अर्धी पडवी झाली पाठची, हे अर्धे बाकी.
हा फक्त हा वेगळा असो काय झाला इकडला.
अच्छा चला मंडळी, अर्धी आपली पाठची पडवी प्लास्टर म्हणजे वरचं प्लास्टर करून झालं आहे आणि आता जेवणाची वेळ झाली आहे. तर जेवणाच्या वेळेपूर्वी आई इथे शेतात काहीतरी काम करते, मगाशी चालेली. शेतात जरा जाऊया. मी बांधांवरून चाललो आहे. ॲक्च्युली आता लावणी झाल्यावर बांधांवरनं चालणं जरा रिस्की असतं, पण ठीक आहे, जरा आपण आलो इकडे बांधावरून, कारण काय माहिती आहे का, वाट नसते प्रॉपर. तर इथून उतरणं बघा, असं उतरायचं आहे. चला आलो आपण. आहे भात कोणाचा? हे मूठ आहेत ते, होय काय? कारण आपल्या ह्या वर्षी काय भात लावणी नाही इकडे सगळे, आणि इकडे या बाजूला आपल्या नाचणी लावायची आहे. नाचणी झाले मोठी बऱ्यापैकी. ही बघा, तर ही नाचणी का कशी असते माहिती आहे का, यातली मधली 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 नाचणी काढायची आणि इथे आणि ह्या भागाला लावायची. हे भाताचे मूठ आहेत, काकीचे आहेत. इकडे गवती आपली चहा आणि इकडे हे कलम. हळद काय नंतर आणली नाही, जी घरात होती आपली, कारण नंतर एक वेळ गेलो होतो काय मिळाली नाही आपल्याला. तर जी आहे ते आहे. इकडे नारळ, तर इकडे हा चिबूड आहे या बाजूला आलं तर ते वरची काकडी आहे, तोशी. आणि इकडे हे कलम, याला आता ढेरी कधी येईल माहिती नाही, पण येईल हळूहळू. तर असं हे घराजवळचं थोडं ही नारळ आहे इकडे. या बाजूला पण ही काकडी आहे ना, पण काकडीचं आहे, चांगल्या झाल्यात या.
तुला चांगलं झालं.
पसरतील आता, मग काकडी लागेल त्याला. आणि इकडे पण चिबूड आहे. किती 2-3 लावलेच वाटतं.
एवढ्याच ते कुठे
चला मंडळी, घरी जाता तर थोडीशी चहाची पात घेतले चहामध्ये टाकायला. जेवूया, थोडा आराम करू आणि मग परत येऊ. तर इथे असं मोठं माझं काम नसतं, कारण आता कसं हे जे प्लास्टर वगैरे काम आहे ते श्यामदादा आणि सोबतीला बाबा आहे, ते करतात. छोटं मोठं काय असेल तरच, नाहीतर काय एवढं काम नाही. त्या कारणाने गावी आता मी कमी येतो आणि हे काम निवांत होतं आहे. कसं आता विंडोच्या दरवाजाच्या चौकटी लावून झाल्यात, आता हे प्लास्टर करायला 10 एक दिवस जातील. कारण बघितलं आज मी 2-3 तासात वरचा भाग झाला आहे, म्हणजे एक पडवीला दिवस जाईल, हॉलला दिवस जाईल, बेडरूम आणि त्याला एक दिवस जाईल, 3-4 दिवस वरचा प्लास्टर आणि मग 3-4 किंवा 5 दिवस बाजूचा प्लास्टर आतला. तर 10 एक दिवसाचं प्लास्टरचं काम आहे, त्याच्यानंतर मग लादीचं काम आहे. तर होतं आहे काय, रविवार आमची वारी आणि शुक्रवार त्यांची वारी, त्यामुळे मग कामं जरा कमी होतात. का म्हणजे
हा.
नाही तर जरा गेलो, हे पात घेऊन आलो,
हा. केवढी केला.
बस झाली ते थोडी थोडी नाही ना आता 2-3 दिवस आहे तर. होय, एवढं भातात गेलेली. हां, कुठं सकाळी आला होता बरा, आता गेला परत. चिकू लागले, चिकूचा हाच टायमिंग लागायचा.
खूप भरपूर लागले.
बरं बरेच लागले तिकडे, मोठे मोठे पण होत आहेत, 15-20 दिवसात मोठं होतील. चला मंडळी, जेवण झालेलं आहे, जेवलो, थोडा वेळ आराम केला आणि आता निघालो आहे. 1-2 कॉल्स पण होते, ते पण अटेंड करायचे होते, तर दुकानाकडे गेलेलो, आता घराकडे जातो. हां, ही बंडल त्यांची गाय आहे, येता जाताना आवाज देते. होय होय, आई गेले मगाशी चहा वगैरे घेऊन. पाऊस येऊन जाऊन आहे आज, क्लायमेट केलं आहे पण पाहिजे तसा पाऊस नाही. ॲक्च्युली पाऊस हवा आता, लावणीसाठी पाऊस नसेल तर कसं व्हायचं. बरेच दिवस झाले आता, जुलैचा अर्धा महिना संपला, अजून लावण्याच करतोय, नाही तर आषाढी एकादशीला लावण्या शक्यतो संपतात. दुपारपर्यंत इकडे झालेले ही आडवी.
हा.
मला वाटतं 5-1 दिवस यालाच जातील काय वरच्याच याला प्लास्टरला.
कुठल्या? नाही, उद्या काय करणार, हा एक आहे एक बाजू पूर्ण कंप्लीट करणार इकडची.
हां, खालची म्हणजे खालची वरची सगळं.
हां, सर्व सर्व सर्व.
अच्छा अच्छा,
आणि नंतर मग टेबल तिकडे न्यायला परत आणाय मग.
ओके ओके ओके. हां, एक एक बाजू क्लिअर करत जायचं.
हां, एक एक बाजू क्लिअर करणार. हॉलला बराच वेळ जाईल.
हॉलला जाईल. डिझाईन बिझाईन आहेत ना त्याला.
डिझाईन आहे ना वरती हे मारायचे आहेत, ते कॉर्नर पट्टा मारायचा आहे.
आला हा शोधत कुठूनसा. कुठे होतास रे? हां, मगाशी गेला होतास कुठं? काय काय
अरे काय झालं?
काय झालं? हां, जा बस, जा जा बस, जा बस जा.
तिकडे नको जाव.
काहीतरी सांगतोय तो.
संध्याकाळच्या मंडळी 6:30 वाजलेत. आजच्या दिवसाची सुट्टी झाली. वातावरण बघा कसं झालं आहे. पाऊस सकाळी चांगला पडला, म्हणजे 2-3 वेळा आलेला तेव्हा बऱ्यापैकी लावणी केली. आता दुपारनंतर काय पाऊस पडलाच नाही, त्यामुळे लावणी काय झाली नाही लोकांची. बरीच लावणी बाकी आहे. पाऊस कधी पडेल आता काय माहिती. सर्वजण वाट बघतायत पावसाची, कारण पाऊस पडला नाही तर सर्व प्रॉब्लेम होणार. तर आज आपलं फायनली प्लास्टरला सुरुवात झाली आहे. तर आज काय जास्त काम झालं नाही, कारण सकाळी टोचे मारायचे वगैरे बाकी होते. तर आज जी पाठची पडवी आहे त्या पडवीचा वरचा जो स्लॅब आहे त्याला तेवढा प्लास्टर मारून झाला आहे. काळोख आहे, दिसणार नाही तुम्हाला इकडे, काळोख असल्यामुळे दिसणार नाही, पण हा जो वरचा स्लॅब आहे त्याचं प्लास्टर झालं आहे, तिकडचं आणि इकडचं. आता उद्या या पूर्ण भिंतींचं प्लास्टर करणार, म्हणजे एक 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 बाजू क्लिअर करत जाणार. इकडचं झालं मग या बाकीच्या रूमचं काम आहे ते चालू करणार. बरंचसं काम बाकी आहे, म्हणजे आता प्लास्टर होईल, त्याच्यानंतर किचन आहे, त्याच्यानंतर देवार आहे आपला देवघर, त्याच्यानंतर हे लादी लावायचं आहे, त्याच्यानंतर परत स्लायडिंग लावायचे आहेत, दरवाजे लावायचे आहेत. हे सगळं काम आता ह्या 1-1.5 महिन्यात कवर करायचं आहे, कारण गणपतीला एंट्री मारायचा आहे आपल्याला कसं पण गणपतीच्या अगोदर. बघूया कसं कसं होतं आहे. तर चला मंडळी, आजचा दिवस तर छान गेला आहे. पहिला दिवस गावाला आल्यानंतरचा प्लास्टरचं काम झालं आहे. आता फक्त काय असं शनिवार रविवार शनिवार रविवारच येणार, जास्त काही यायला जमणार नाही. तर मध्ये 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 येत जाईन, कारण ऑफिसची कामं पण जास्त आहेत. तर पुढे रविवारी परत आपल्याला 1-2 दिवसात निघायचं आहे, जास्त दिवस काही थांबणार नाही. आता इकडे ॲक्च्युली आलेलो मी केळशी आणि मंडणगडला, तर म्हटलं एवढं आलो आहे जवळ तर मग घराकडे पण जाऊन येईन. तो प्लॅनमध्ये तसंच होतं की 2 दिवस घराकडे जाईन आणि मग मुंबईला जाईन. तर त्या पद्धतीने आपण आलेलो आहे. घराची कामं आहेत व्यवस्थित चालू आहे. श्यामदादा आहेत तर काही टेन्शन नाही, काम व्यवस्थितरित्या करतात. म्हणजे आमच्या पंचक्रोशीमध्ये एक नावाजलेला व्यक्ती म्हणजे श्यामदादा. ते छान प्लास्टर लादीचं वगैरे छान काम व्यवस्थितरित्या करतात. पण कसं आहे म्हणजे आपलं घर म्हटलं आपल्याला यावं लागतं, तर त्या कारणाने मध्ये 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 येणं तर चालू राहील. आणि मग तुम्हाला पण अपडेट आहे जे नेमकं आता काय चाललं आहे. तर चला मंडळी, आता मी पण चाललो आहे घराकडे. तर आतापुरता हा व्हिडिओ पण इथे थांबूया. पाऊस काय नाही आहे, पावसाचं म्हणजे नामोनिशान नाही आहे, तर कदाचित आला तर उद्या सकाळचं येईल, कारण आज सकाळी होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.